नहीं, वो VNIT तो हमारी मर्जी नहीं जाता था, तो VNIT वालों से इसमें और एक दो बार मैंने उससे कहने को छाप भी दिया।
त्या सर्व पत्रकार मित्र मैत्रिणींचं मनापासून स्वागत. आज खूप वर्षांनंतर आपली भेट होते आणि त्याचं औचित्य असं आहे की मी स्थळ घेऊन आलोय तुम्हा सर्वांकरता, अशा लोकांकरता ही ज्यांची लग्न झालेली आहे. झालेली आहे हो, कारण हा चित्रपट फक्त बॅचलर्सनी पाहावा असा नाही आहे, हा मॅरिड लोकांनी सुद्धा पाहावा असा चित्रपट आहे. मी सर्वात आधी ओळख करून देतो. या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक जयंत सोमळकर. या चित्रपटाची सहनिर्माती आणि जयंतची सहचारिणी शेफाली भूषण. या चित्रपटाचे CP आणि निजामचे वितरक डिस्ट्रीब्युटर शौकत पठाण. या चित्रपटाची नायिका मध्यवर्ती भूमिका जिची आहे ती नंदिनी, जी या चित्रपटात सविताची भूमिका करत आहे. आणि त्यानंतरची महत्वाची भूमिका या चित्रपटातली ज्यांची आहे ते आहे तारानाथ. ते या चित्रपटात दौलतरावांची भूमिका करतायत, म्हणजे सविताच्या वडिलांची भूमिका करतायत.
म्हणजे लग्न झाले की झालं मोकळं.
महत्वाची गोष्ट तुम्हा सर्वांना सांगण्याची अशी आहे की हा चित्रपट जयंतनी स्वतःच्या गावात बनवलेला आहे. जयंत स्वतः डोंगरगावचा आहे आणि त्याबद्दल जयंत तुम्हाला सांगेल सविस्तरपणे. आणि हा चित्रपट त्यांनी ज्या कलावंतांच्या बरोबर बनवला ते सर्व कलावंत या विभागातले, या भागातलेच आहेत. मुंबईहून किंवा पुण्याहून किंवा इतर ठिकाणून कोणीही एकही कलावंत येऊन या चित्रपटात त्यांनी काम केलेलं नाही.
आणि ती महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. अजून एक महत्वाची गोष्ट अशी की या चित्रपटात काम केलेल्या प्रत्येक कलावंतांनी या आधी कधीही कॅमेरा फेस केला नव्हता. चित्रपट कशाला म्हणतात हे पाहण्याशिवाय दुसरं काहीच माहित नाही. पण तरी सुद्धा जयंतचं असं ठाम मत होतं की तो अशाच कलावंतांबरोबर काम त्याला करायचं होतं की ज्यांनी कधीही कॅमेरा फेस केला नव्हता. याचं मूळ कारण म्हणजे ते सगळं जे काही घडतंय ते प्रेक्षकांना खरोखरी घडतंय असं वाटणं फार गरजेचं होतं, आवश्यक होतं. हा चित्रपट फेस्टिवल्स मध्ये याआधी खूप गाजलेला आहे. त्याचं सविस्तरपणे डिटेलिंग जे आहे ते सगळं जयंत तुम्हाला सांगेलच की कुठे कुठे या चित्रपटाने काय काय मिळवलेलं आहे. पण या चित्रपटाची स्क्रीनिंग एका फेस्टिवलमध्ये झालं जे अमेरिकेत घडलं, कॅलिफोर्नियामध्ये, सॅन होजे नावाची जागा आहे कॅलिफोर्नियात, तिकडे हा चित्रपट नाफा फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवला गेला आणि तो चित्रपट तिथे आहे हे मला माझ्या मुलींनी सांगितलं, श्रेयाने, कारण तिने हा चित्रपट आधी पाहिला होता आणि मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही त्या फेस्टिवलला असताना आम्ही ठरवलं की आवर्जून हा चित्रपट पाहायचा. जयंतशी नुकतीच ओळख झाली होती, पण चित्रपट माझ्या मुलीने सांगितलं की खूप चांगला आहे म्हटल्यानंतर म्हटलं बघितलाच पाहिजे. तिच्या आग्रहानुसार आम्ही दोघंही तो चित्रपट पाहायला बसलो. हाऊस फुल होतं, कारण त्या फेस्टिवलला जी लोक आली होती ती सर्वच जण बसली होती हा चित्रपट पाहण्याकरता, विशेषतः अमेरिकेत स्थायिक असलेली मराठी माणसं.